जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील दोनशे तीन क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ, अर्थातच जो मला समजलेला आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये रामदास स्वामी असे म्हणतात, मना सर्व ही संग सोडून द्यावा, अति आदरे सज्जनाचा धरावा, जयाचे निसंगे महादुःख भंगे, जनी साधने वीण सन्मार्ग लाभे. जय जय रघुवीर समर्थ. आपण पाहता पाहता मनाच्या श्लोकाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत आता पोहोचलेलो आहोत आणि प्रत्येक श्लोकामध्ये आपण पाहिलं की समर्थांनी आपल्या मनाला कसं वागावं, कसं चार चौघांमध्ये मिसळावं या प्रकारचं वळण लावण्याचा प्रयत्न त्यांनी या श्लोकांमधून आपल्याला सांगितलेला आहे. मन वढाय वढाय ही कविता तुम्हाला माहीत असेल. मन सैरभैर धावत असते तर त्या मनाला आवर कसा घालावा हे या श्लोकातून आपण पाहत गेलो आहोत. आता शेवटचा टप्पा आहे, त्यामधला हा दोनशे तीन क्रमांकाचा श्लोक पाहूया. पहिल्या चरणामध्ये म्हणतात, मना सर्वही संग सोडून द्यावा. हे माझ्या मना, संग सोडून दे. संग म्हणजे सोबत, पण कोणाचे संग सोडून दे, कोणाची सोबत सोडून ठेव, तर जो दुष्प्रवृत्तीच्या मागे लागलेला आहे, जो पैशाच्या मागे लागलेला आहे, जो दुष् दुष्कृत्य करत आहे, ज्याचा स्वभाव चांगला नाही आहे, अशा माणसांच्या सहवासात तू राहू नको, कारण तुझंही मन त्यांच्यामुळे विचलित होऊ शकते आणि तू पण त्यांच्या पावलावर पाऊल टाकून त्यांच्यासारखं वागण्याचा प्रयत्न करू शकतो. म्हणून हे माझ्या मना, तू अशा लोकांचा संग सोडून दे. पुढे ते म्हणतात, अति आदरे सज्जनाचा धरावा. मग संग कोणाचा धरावा, तर सज्जनांचा, साधू संतांचा, थोर पुरुषांचा, चांगली शिकवण देणाऱ्या लोकांचा संग धरावा, सोबत करावी, की जेणेकरून आपलं आपण पण चांगल्या प्रवृत्तीकडे जाण्यासाठी प्रवृत्त होऊ शकतो. ते म्हणतात, अशा लोकांच्या संगतीत राहा की ज्यांच्या संगतीत राहिल्यामुळे आपलं जे दुःख आहे त्याचं निवारण होईल. अतोनात दुःख जेव्हा आपल्याला झालेलं असते तर तू जर सज्जनांच्या सहवासात राहिला तर त्या सज्जनांच्या सहवासात राहिल्यामुळे तुझ्या दुःखाचं भंग होईल, म्हणजे दुःख तुझ्या दुःखाचं निवारण होईल. अशा लोकांच्या संगतीत तू राहा.
जनी साधने वीण सन्मार्ग लागे. आणि अशामुळे काय होईल, तू जर सज्जनांच्या, संत सहवासांच्या, साधू संतांच्या सहवासामध्ये राहिला तर साधने वीण म्हणजे साधना न करता सुद्धा तू सन्मार्ग सन्मार्गावर चालू शकशील, सन्गा सन्मार्गावर जाशील. खूप चांगला असा अर्थ या श्लोकामधून निघत आहे. आपल्या मनाने कसं वागावं हे त्यांनी प्रत्येक श्लोकातून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आणि मी तुम्हाला प्रत्येक श्लोकामध्ये सांगत असते की निदान रोज एक मनाचा श्लोक पाठ करा आणि त्याचा अर्थ माझ्या या चॅनलवर पाहून आपल्या घरातील लहान मुलांना सांगत जा, जेणेकरून चांगले मनाला चांगलं वळण लागण्याचा या रामदास स्वामींच्या श्लोकामधून त्यांचं त्यांच्यावर परिणाम होईल आणि मुलं सन्मार्गाला लागण्यास मदत होईल. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्यायसा, नमस्कार त्या सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.